श्लोक 7. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अर्थ, हे भरतकुलोत्पन्न अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माला शैथिल्य येते आणि अधर्माचे प्राबल्य माजते तेव्हा तेव्हा मी स्वतःच स्वतःला उत्पन्न करतो, म्हणजेच मी जन्म घेतो किंवा अवतार घेतो. विवरण. श्रीकृष्णाने म्हणजेच परमात्म्याने इतके जन्म का घेतले अशी शंका अर्जुनाचे मनात सहजच येणार आणि अगदी हे जाणून त्यांनी विचारायच्या आधीच श्रीकृष्णाने सांगितले की त्याला स्वतःला जन्म घेऊन खरं तर काहीच मिळवायचं नसते, पण केवळ धर्मरक्षणासाठी त्याला जन्म घ्यावेच लागतात. या भूतलावर जेव्हा जेव्हा अधर्म माजतो, धर्माला मरगळ येते, तेव्हा तेव्हा मी जन्म घेतो किंवा मी प्रगट होतो. खरं तर जन्म घेतो असं म्हणणं थोडंसं चुकीचं आहे, तर तो प्रगट होतो हेच बरोबर आहे. येथे धर्म म्हणजे समाजाचे धारण चांगल्या रीतीने होणे. समाजात सद्गुणांची गरज असते, पण लोक स्वार्थी होतात. मुठभर लोकांचे हातात सत्ता जाते आणि ते अन्याय करू लागतात, दुर्बलांना त्रास देतात. सज्जन गुणी लोकांना कोणी त्राता उरत नाही आणि अशा वेळी परमेश्वराला अवतार घ्यावा लागतो. अवतार म्हणजे खाली उतरणे. परमात्मा खरे तर विश्वचालक शक्ती आहे. ही शक्ती देहात येणे, आकारात येणे आणि कालात येणे हे सारे अवतरणच आहे. ही विश्वशक्ती काही कार्यासाठी किंवा विशिष्ट हेतूसाठी अवतरते. ते कार्य म्हणजेच धर्मसंस्थापना आणि धर्मरक्षण हेच होय. अवतार ही गोष्ट भारतीयांनी मान्य केलेली आहे. ती पूर्ण अभ्यासाअंती आहे. परमेश्वराचे या आधीचे अवतार असुरांनी माजविलेल्या अत्याचाराविरुद्ध किंवा अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी होते, त्यांना संपवण्यासाठी झालेले होते. असुर किंवा राक्षस ही वृत्ती आहे. त्यांचा भयंकरपणा फक्त शारीरिक नसून मानसिक व त्यांच्या कृतीप्रमाणेच आहे. आणि हाच अर्थ लक्षात घेतला तर यवन लोकांनी केलेले अत्याचार हे आसुरीच होते. त्यांना राक्षस म्हणणे अगदी योग्यच ठरते. रावण, हिरण्यकश्यपू यांचे विरुद्ध या अवतारांनी शस्त्र उचलून लोकांना त्रासातून मुक्त केले. त्यानंतर श्रीकृष्णाने या अवतारामध्ये जरासंध, नरकासुर, कंस अशा लोकांना यमसदनाला धाडून लोकांची सुटका केली.
श्रीकृष्णाने सांगितले की त्याला स्वतःला म्हणजे परमेश्वराला काहीही मिळवायचे नाहीये, पण तरीसुद्धा तो सतत इतर लोकांसाठीच कार्य म्हणजेच कर्म करत राहतो आणि त्याप्रमाणे त्या संपूर्ण अवतारात तो वागत आलेला आहे. ज्या दुष्टांचा त्याने वध केला त्यांचे राज्य मात्र त्यांनी कधीच घेतले नाही, तर ती सर्व राज्य त्यांच्या वारसांना देऊन त्यांच्याशी मैत्री केली. अगदी नरसिंह अवतारापासून जर आपण विचार केला तर हिरण्यकश्यपूला ठार केल्यानंतर ते राज्य त्याचा मुलगा प्रल्हाद याला दिले, तर रावणाचे राज्य बिभीषणाला आणि जरासंधाचे त्याचा मुलगा सहदेव याला दिले. परशुराम अवतारात तर त्यांनी जिंकलेली सर्व राज्य कश्यप ऋषींना दान करून टाकली. श्रीकृष्णाने द्वारकेसारखी सुसंपन्न वैभवशाली नगरी वसवली, पण त्या नगरीचाही तो अभिषिक्त राजा नव्हता. त्याने राजा म्हणून तिथे राज्य केलेले नाही. त्याचे जनमानसावरच अधिराज्य होते आणि लोक त्याला आपणहूनच द्वारकेचा राणा किंवा राजा असे म्हणतात. आता या कुरुक्षेत्रावर होणाऱ्या युद्धात श्रीकृष्णाने पांडवांची बाजू घेतली आहे, कारण ती सत्याची आणि धर्माची आहे. अशा रीतीने या अवतारांचे कार्य धर्मरक्षण, धर्माची प्रतिष्ठा वाढविणे यासाठीच आहे असे लक्षात येते. जे लोक स्वार्थरहित केवळ समाजाचे काम करतात त्यांना दैवी पुरुष असे म्हणतात. शिवाजी राजांना शिवाचा अवतार मानतात. धर्मसंस्थापनेचे नर ते ईश्वरी अवतार असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. हे लोक आपल्या शारीरिक व बौद्धिक बळावर सर्व समाजाचे रक्षण करतात. प्रसंगी ते आपल्या प्राणांची सुद्धा पर्वा करत नाहीत. त्यांचे व सामान्य लोकांचे आयुष्य यात खूपच मोठे अंतर असते. त्यांना स्वतःवर येणाऱ्या संकटांची तमा नसते. ते त्या पलीकडे जाऊन समाजाचे कल्याण व धर्मरक्षण करतात. ते महात्मे अवतारी विशेष पुरुष असेच असतात. लोक त्यांना देव म्हणून मान देतात आणि त्यांची पूजा करतात. इथे थांबूया.